शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर भाजीपाला लागवड करणारे शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण तुम्ही जे पिकं लागवड करता जसं की वांगी, टोमॅटो, मिरची, वाल तसेच घेवडा, भेंडी, फुलकोबी, पत्ताकोबी, चवळी, त्याचप्रमाणे कारली, काकडे आणि दोडके, तर हे जर पिके तुम्ही लागवड करणार असेल तर तुमच्यासाठी मी एक नवीन ऑफर असा घेऊन आलेलो आहे. कारण या पिकामध्ये मुख्य समस्या काय असते, वांगी पिकामध्ये मुख्य समस्या काय असतं की शेंडाळी, त्याचप्रमाणे वांग्यामध्ये गेलेली अळी, त्याचप्रमाणे फुलं लागतात तर त्याला वांग पकडत नाही, वांग पकडतं तर त्याच्या काचुळ्या ज्या आहेत तर त्या काचुळ्यावर थ्रिप्स, माइट्स हे जास्त असल्यामुळे ते काचुळी खराब होते. यावर आपण काय उपाययोजना केली पाहिजे. त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये करपा, एका झाडापासून आपण 10 किलो टोमॅटोपासून उत्पादन कशा प्रकारे काढू शकतो. मिरचीमध्ये व्हायरस, चुरडा मुरडा, थ्रिप्स यावर आपण काय नियंत्रण करायला पाहिजे. वालामध्ये फुलातील अळी, शेंगातील अळी, व्हायरस, करपा, त्याचप्रमाणे वालामध्ये येणाऱ्या संपूर्ण समस्या, त्याचप्रमाणे चवळीमध्ये बेसल डोस, चवळीवर येणारे रोग, तर हे संपूर्ण मार्गदर्शन जे मी तुम्हाला पिकं सांगितले तर या पिकामध्ये जे काही तुम्हाला अडचणी येणार आहेत तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी मी एक नवीन ऑफर आणलेला आहे. तो म्हणजेच प्रति एक क्रॉप, म्हणजेच तुम्ही कोणतंही पीक लावा, त्याच्यामध्ये चवळी लावा, वांगी लावा, मिरची लावा, दोडका लावा, काकडी लावा, तर तुम्हाला जे मी नाव सांगितले पिकांचे, तर या पिकापैकी तुम्ही कोणतंही पीक लागवड करत असेल तर फक्त 1000 रुपयामध्ये या पिकाच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत या संपूर्ण पिकांचं मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी हे मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या पिकामध्ये जर कोणती अडचण आली तर त्या पिकाचा किंवा त्या समस्येचा फोटो काढून मला व्हॉट्सअप करायचा, तुम्हाला तुरंत 1 ते 2 मिनिटांमध्ये त्यावर नियंत्रण हे मिळून जातील. यामुळे तुमचा फायदा काय होईल की तुमच्या पिकावर येणारे रोग किंवा आलेले रोग लवकर नियंत्रित होऊन तुम्हाला त्यापासून उत्पादन हे चांगलं मिळेल. आता यामध्ये तुमचा फायदा काय होईल की तुम्ही जो खर्च करता परंतु तो खर्चामध्ये सुद्धा बचत होईल आणि बचत होऊन सुद्धा तुमच्या पिकाला योग्य वेळी योग्य खताचा डोस, योग्य औषधींचा जर फवारणी केली तर तुम्हाला एकरी उत्पादन वाढण्यासाठी ही मदत होईल. म्हणून 1000 रुपयामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी यामध्ये शिकायला सुद्धा मिळतील, तुमचे पीक सुद्धा वाया जाणार नाही. पिकामध्ये बेसल डोसपासून लागवडीपासून ते काढणीपर्यंतचं वेळोवेळी मार्गदर्शन आपण या 1000 रुपयामध्ये तुम्हाला देणार आहे. तर तुमच्यापाशी किती क्रॉप आहे त्यानुसार तुम्ही तुमची बुकिंगही करू शकता. वाल घेवडा लागवड करणारे शेतकरी जवळपास आपल्याशी 15 ते 20 हजार शेतकरी आहेत, चवळी लागवड करणारे 10,000 शेतकरी आहे आणि इतर भाजीपाला लागवड करणारे शेतकरी जवळपास 20,000 आहे. तर इतक्या शेतकऱ्यांना मला वेळोवेळी मार्गदर्शन करणे हे शक्य होत नव्हतं. त्यामुळे आपण ही एक वेगळी योजना केलेली आहे की पर्सनली तुम्हाला माझा वेगळा नंबर देऊन त्या नंबरवर तुम्हाला फोटो पाठवल्यावर तुम्हाला तुरंत पटकन त्यावर उत्तर हे मिळून जातील. तर तुम्हाला जर प्लॉट बुकिंग करायचा असेल तर खाली जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही तुमचा प्लॉट हा बुक करू शकता. आता याला आपण कन्सल्टन्सी सुद्धा म्हणूया, म्हणजेच तुम्हाला 1000 रुपयामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढून देण्याची हमी ही आपण घेणार आहोत. तर त्यामुळे तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर बुकिंग करा. तसेच हा व्हिडिओ जे गरजूवंत शेतकरी आहेत की त्यांना पिकामध्ये माहीत असून सुद्धा येणाऱ्या अडचणीचा जर सामना करण्यामध्ये थोडा अडथळा जात असेल तर त्यांच्यापाशी सुद्धा ही रील्स ही शेअर करा, जेणेकरून ते आपल्यासोबत जुळल्या जातील. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. तुमचा प्लॉट बुक करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तर हा व्हिडिओ फक्त आपण 10,000 शेतकऱ्यांसाठी मर्यादित ठेवलेला आहे. 10,000 शेतकऱ्यांच्या वरती आपण बुकिंग ही घेणार नाही आहेत, कारण मला सुद्धा काम असतं, त्यामुळे मी 10,000 शेतकऱ्यांची ही मर्यादा ठेवलेली आहे. तर तुमचा प्लॉट बुक करायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर करावा. धन्यवाद.